या स्पर्धेच्या निमित्ताने तरुण पिढीला प्रेरणा देण्यासाठी नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आयोजकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी किसनराव पाटील धनगे यांचा सत्कार होत आहे. आपले पाठक गुरु यांनी त्यांचा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि किसन काका धनगे यांनी नारळ फोडून उद्घाटन केलं.
यानंतर काकांना मी विनंती करतो की त्यांनी नारळ फोडून या स्पर्धेचं उद्घाटन करावं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. एपीएल अंदरसूल प्रीमियर लीगची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आपले नेते किसनराव पाटील धनगे यांच्या हस्ते या या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आयोजकांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी खूप खूप आभार. यानंतर यानंतर आपण सुरुवात करण्यासाठी आपले नेते सुनील भाऊ देशमुख यांच्या हस्ते आपण एक बॅट बॅटच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती नोंदवायचा नोंदवण्यासाठी हे केलेले आहे आणि खूप छान फटका मारलेला आहे. फटाक्यांच्या स्वरूपात या ठिकाणी त्यांचं उद्घाटन झालेलं आहे. सुनील भाऊंचे खूप खूप आभार. सुरुवातच खूप छान केलेली आहे. यानंतर आपले झुंजार भाऊ देशमुख यांनी या ठिकाणी बॅटनी बॉल मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण संपर्क झालेला नाहीये आणि छान असा फटका मारलेला आहे आणि बाउंड्री चार रनांसाठी बॉलची दिशा पाठवलेली आहे. या ठिकाणी खूप खूप त्यांचाही धन्यवाद. यानंतर आदरणीय काका हे या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्यांनी खूप छान बॉल मारलेला आहे, त्यांचं या ठिकाणी धन्यवाद. या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेसाठी ज्यांनी आपली जागा उपलब्ध करून दिलेली आहे त्या मावशी सोळशे मावशी यांचाही या ठिकाणी खूप खूप आभार आणि त्यांनी खूप छान फटका मारलेला आहे. यानंतर कोण आहे कळमकर गणेश भाऊंनी या ठिकाणी छान सुरुवात केलेली आहे. मच्छू रोकडे म्हणून यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
यानंतर भाऊसाहेब कचरे यांनी उंच फटका मारलेला आहे आणि अशा प्रकारे मंगेश आहे ना, मंगेश भाऊ
पाच दे पेट्रोल किती पेटलं किती त्यांचं.
इकडे लक्ष आहे
तुळशीराम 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 तुळशी
तुळशीराम भाऊ तुळशीराम भाऊ या ठिकाणी बॅटिंग करताय आणि छान असा फटका मारलेला आहे त्यांनी उंचावरती. त्यांचे खूप खूप या ठिकाणी आभार.
तसं हिजर का ते चप्पल लावायला.
काटे पण होते थोडे जळून गेले.
या ठिकाणी एपीएल ची सुरुवात सर्व नेते मंडळींच्या हस्ते झालेली आहे. तरी आता आयोजकांनी पुढील मॅचच्या संदर्भात जे नियोजन असेल ते करण्यासाठी टॉस करून घ्यावा आणि मॅचची तयारी करावी अशी त्यांना विनंती करतो. गावातील परिसरातील सामाजिक, राजकीय, क्रीडा, कला क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा या ठिकाणी खूप खूप आभार आणि धन्यवाद. आयोजकांच्या वतीने त्यांचं खूप खूप धन्यवाद.
हो दाजी, हॅलो, वर चालू ना. कॉमेंट्री करतो, कॉमेंट्री वरती नाही बसू तुम्ही, इकडे बसतो ना खाली, खाली बसा.
तुम्ही तिकडनं इकडनं थांबा, तिकडनं माईक आहे बघा, खालीच थांबा आता.
खाली थांबा तुम्ही, तुम्हाला इथं खुर्ची अवेलेबल करून देतो, इकडे थांबा. मी यांना दोन मिनिटं धरणार आहे छत्री, येऊन आता घ्या.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन पिढीला काही संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नेते लोक करत आहेत. त्यांचा एक आदर्श टॉच या ठिकाणी झालेला आहे आणि काका फायटर या ठिकाणी या संघाला टॉस जिंकलेला आहे. त्यांचं या ठिकाणी खूप खूप आभार. कोणते कोणते संघ?